नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये भाजपनं जे फोडाफोडीचं राजकारण केलं त्याची शिक्षा आता भाजपला मिळायला सुरुवात झाली आहे. भाजपच्याच पक्षामध्ये आता अंतर्गत कलहाला सुरुवात झाली आहे. नेमकं प्रकरण काय सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, बातमी येत आहेत अहमदनगर जिल्ह्यातून. पक्षाचे काम प्रामाणिकपणे आम्ही करायचे आणि सत्ता मात्र तुम्ही उपभोगायची, ही आता चालणार नाही. पक्षाने आम्हाला उमेदवारी द्यावी, अन्यथा वेळ पडल्यास जनतेच्या आशीर्वादावर अपक्ष म्हणून निवडणूक लढवू, असा थेट इशारा जिल्हा भाजप ओबीसी सेलचे अध्यक्ष गोकुळ दौंड यांनी दिला आहे. त्यामुळे भाजपमधील अंतर्गत वाद आता चव्हाट्यावर आला आहे. गोकुळ दौंड व भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्या आधिपत्याखाली विजय लॉन्स येथे निर्धार मेळावा पार पडला. त्या मेळाव्यातून यांनी भाजपच्या विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या विरोधात शंड ठोकला आहे. दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत शेवगाव पाथर्डी मतदारसंघात भाजपच्या मोनिका राजळे आमदार आहेत. आता तिसऱ्यांदाही त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला जाणार असल्याचे बोलले जात आहे. मात्र त्यांच्या उमेदवारीला दोन्ही तालुक्यात गटबाजीतून मोठा विरोध होत असल्याचे दिसून येत आहे. पाथर्डी तालुक्यात ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष व पाथर्डी पंचायत समितीच्या माजी सभापती दौंड यांचे पती गोकुळ दौंड यांनी आव्हान उभं केलं आहे. तर शेवगाव तालुक्यात भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष व पक्षाचे विद्यमान प्रदेश सदस्य अरुण मुंडे या दोघांकडूनही विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्या उमेदवारीला विरोध केला जात आहे. त्यामुळे आता भाजपमधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.